हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे वेळ आहे सकाळची आणि सकाळची कामं सगळी चालू होतं आमची. तर ना सगळं पाणी वगैरे वापरायचं जे आहे ते संपलं होतं. तर वापरायचं पाणी भरलं, भांडे वगैरे घासली, धुणं वगैरे धुतलं, हे सगळं कामं करून घेतली. पण प्रत्येक कामाचा व्हिडिओ वगैरे करता आला नाही मला, कारण अनुष्का आणि अनुष्काचे पप्पा ना तुळजापूरमध्ये गेले होते त्यांच्या महत्त्वाच्या कामासाठी. त्यामुळे ना इथे मी स्टँड पण नव्हता, त्यामुळे व्हिडिओ वगैरे करता आला नाही. तर आता ना हे डायरेक्टली व्हिडिओ आहे संध्याकाळी. तर संध्याकाळच्या 4:30 वाजल्या होत्या. तर आम्ही इथे आलो होतो माझ्या मोठ्या दिराच्या घरी. तर त्यांचं घर ना मेन रोडवरतीच आहे, त्यामुळं ना ST बरोबर त्यांच्या घराच्या समोरच थांबते. त्यामुळे इथे आम्ही STसाठी आलो होतो.
सकाळी ते रोहनने तिला दूध ठेवलं नाही, तिकडं आतमध्ये आली माझ्यापाशी ओरडत. मला रोहनने तुला दूध नाही का ठेवलं, तर अजून जास्त ओरडायली.
त्या दिवशी पण दादागिरी तर करायची होती, पण लपून लपून करायचं, म्हणजे भीती पण वाटत होती, पण त्या कुत्र्याला हाणून लावायचं होतं.
बरोबर.
तर आम्ही STची वाट बघत बसलो होतो, कारण की 5च्या नंतर कधीही ST येते, अचानक कधी लवकर येते, कधी उशिरा येते. आणि ना माझ्या दिराच्या घरी ना हे छोटंसं मांजर आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे. थोडंसं जरी काहीही आवाज आला ना पटकन पळत जातं आणि हे करतं. आणि ना गावच्या ठिकाणी ना हे कुत्रं मांजर वगैरे पाळण्याची भरपूर आवश्यकता असते, कारण की ना कधी साप वगैरे कधी घरात अचानक येऊ शकतो. त्यामुळं ना हे असे प्राणी घरामध्ये असले ना काही ना काहीतरी तर खूप मदत होते. त्यामुळंच माझ्या दिराणी आणि जावेने हे छोटंसं पिल्लू होतं, तर आता थोडंसं मोठं झालं आहे. तर खूप ॲक्टिव्ह होतं, खूप त्यांनी करामती वगैरे करून दाखवल्या आम्हाला. तर थोडंसं अनुताईने रेकॉर्ड केलं.
नाही, पूर्ण अशी टाईट उभा राहते दोन पायावर.
हां हां, हात वर वर.
ते राहिले बघ, उभा राहिले.
अय्या.
ते प्राणी हे बघ, ते पोटात ठेवते ते.
कंगारू.
हा, त्याच्या पोटात असते त्याचं पिल्लू.
तसंच सांगते ही पण.
तसं तसं राहिले ते. नुसतं खेळून खेळून खराब व्हायला लागले ते बघ.
एनर्जी पूर्ण खेळण्यामध्ये जाते त्याची.
चांगलं आहे ना.
तिला कुटकुटीत करायचे पण तिला होतच नाही.
ते चिडती लय ती.
गुटगुटीत नका, असंच राहू द्या.
नको, लय खरमडी दिसते.
गुटगुटीत म्हणलं ना मग ते सुंद होते, सुंद होते.
पळता येत नाही सुंद होते.
हे असं म्हणल्यावर ह्याला जरा काय दिसलं की
पहिला आणलेला बोका तसंच झालाय. खाऊन असला मोठा झालाय,
तसं झालं, उचला नव्हता.
मग ते हलायचे मग ते त्याचा काय फायदा पण नाही.
उचलता उचलत नाही.
आता हे कसं आहे, जरा त्याला किडा मुंगी दिसली की पळाले लगेच ते.
लहानपणी राहिला घरात.
त्यानंतर मग आम्हाला ST वगैरे भेटली आणि आम्ही थोडंसं पुढं आलो होतो. तर इथे ना ड्रायव्हरला चहा प्यायचा होता, त्यासाठी गाडी थांबली होती. तर नाही नाही म्हणताना बरीचशी गर्दी होती गाडीमध्ये. आम्हाला वाटलं होतं की गर्दी नसेल, पण भरपूर गर्दी होती गाडीमध्ये. त्यानंतर इथे आम्ही पोहोचलो आहे बार्शी बस डेपोमध्ये. तर इथे बघा ना किती सुंदर हे बसचं जे हे केलं आहे ना, किती नकाशा एकदम सुंदर केलं आहे ते. एकदम रिअल बस असं वाटते. आणि त्या रिअल बसच्या जे ड्रायव्हरचं ठिकाण आहे ना, तिथं एक माणूस होता आणि दुसरीकडे एक माणूस होता. तर तिथं ना इन्क्वायरी स्टेशन आहे ते. इन्क्वायरी काही करायचं असेल तर तिथं करू शकतो. बुकिंग वगैरे करायची असेल, रिझर्वेशन करायचं असेल तर ते तिथं करू शकतो. अनाऊन्समेंट वगैरे पण तिथूनच होते. तर ना खूप छान वाटलं आहे, थोडंसं अँटिक वाटलं बघून ते. त्यामुळं आणि एकच डेपोमध्ये हे असं दिसलं सगळं. त्यामुळं ना आम्ही बराच वेळ त्याला बघत होतो की कसं अनाऊन्समेंट होते तिथून आणि लोक तिथं जाऊन इन्क्वायरी करत होते. तर खूप छान वाटलं. बार्शी बस डेपोमध्ये आहे हे. आणि खरं तर ना पावसाळ्यामध्ये प्रवास करायचं थोडंसं अवघडच असतं, कारण की ना पावसाळ्यामध्ये एकतर हे थोडंसं जरी खिडकी उघडली ना तरी सगळं पाणी आतमध्ये येत होतं. त्यामुळं खिडकी बंद करावी लागत होती आणि खिडकी बंद केली की मग उचमळल्यासारखं होत होतं मला तरी कमीत कमी. तर त्यामुळे ना मला हे प्रवास करणं अजिबात आवडलं नाही. पावसाळ्यामधला प्रवास अजिबात नाही आवडत. खरं तर ना मला उन्हाळ्यामध्ये दिवसाचा प्रवास आवडतो, STचा असो किंवा कुठलाही ट्रेनचा असो, पण उन्हाळ्यामध्ये दिवसाचा प्रवास पाहिजे. आणि फायनली आता आम्ही पोहोचलो आहे मुंबईमध्ये. तर इथे ना घनसोली बस स्टॉपच्या इथे आम्ही उतरलो होतो, कारण की इथून आम्हाला ओला करायची होती. कारण पाऊस ना भरपूर पाऊस होता, हवा पाऊस भरपूर होतं. त्यामुळं ना आम्ही रबाले स्टेशनला उतरलो नाही, तर घनसोली स्टेशनलाच उतरलो. आणि मग इथून आता ओलाची गाडी बुक केली साहेबांनी. आणि त्यानंतर आता आम्ही गाडीमध्ये बसलो. तर थोडंसं पुढं आलो तर ट्रॅफिक जाम झालं होतं. भरपूर वेळ आम्ही थांबलो होतो ट्रॅफिकमध्ये, पण काय गाडी हालतच नव्हती. आणि भरपूर वेळ थांबल्याच्या नंतर मग ड्रायव्हरने ना दुसरा रस्ता हे केला. तर पूर्ण पनवेल म्हणजे तलोजा मार्गे आम्हाला तिथून रस्ता काढला. तर तिथं पण थोडं थोडं कुठं कुठं ट्रॅफिक होतच होतं, कारण की पावसामुळे. आणि पहाटेच्या टायमाला ना हे ट्रक वगैरे बंद होत असतात ना, त्यामुळं त्या गोंधळामध्ये ना ट्रॅफिक जास्ती होतं. तर आम्ही ना पनवेल मार्गी निघालो आणि त्यानंतर मग थोडं थोडं हे करत पुढं आलो, पण तोपर्यंत ना हे मीटर जास्ती वाढलं होतं. तर आमचं ठरलं होतं की 950 रुपये घ्यायचे असं ठरलं होतं त्याचं द्यायचं ओलाचं. पण फायनली जेव्हा आम्ही उतरलो ना तेव्हा त्याचं भरमसाठ पैसे झाले, 1400 रुपये झाले होते त्याचे. तर खूप महागात पडला हा प्रवास आणि पावसामुळेच एवढं नुकसान झालं जास्तीत जास्त. तर कारण की पाऊस नसताना तर मी डायरेक्टली रबाल्यामध्ये उतरले असते आणि तिथून माझ्या माहेरात गेले असते, पण पाऊस भरमसाठ होता आणि सोबत ना ज्वारी वगैरे दिली होती आईने, तर ती खराब होऊ नये त्यासाठी मग आम्ही घनसोलीमध्येच उतरलो आणि तिथून डायरेक्टली ओला केली. आणि ज्या कामासाठी आम्ही गावाला गेलो होतो ते महत्त्वाचं काम थोडक्यामुळं राहिलं, ते काम पूर्ण झालं नाही. आणि सरकारी कामामध्ये कसं छोट्या छोट्या गोष्टीमुळे काम रखडावलं जातं आणि ते काम पूर्ण होत नाही असं झालं आहे. तर फालतूकमध्ये 4 दिवसाच्या सुट्ट्या झाल्या साहेबांच्या, त्यांचं ते खाडं, पुन्हा अनुष्काचं म्हणजे कम्प्युटर क्लासचं ते पण खाडं, नंतर माझं पण म्हणजे व्हिडिओ वगैरे अपलोड करता आला नाही मला पण गेल्या 2-3 दिवसापासून. तर ते नुकसान म्हणजे भरपूर नुकसान झालं आणि प्लस पैशाचं पण नुकसान झालं. कारण की जिथं 700 रुपयाचा प्रवास होता, म्हणजे ओलाची गाडी मुंबईवरून केली तर 700 रुपये घेतात आमच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी. तर तिथं 700 रुपये भरायचं तर तिथं ना आम्हाला जवळजवळ 1200 रुपये भरावे लागले. 1400 रुपये तर झाले होते बिल, पण 1200 रुपये भरावं लागलं. तर खूप नुकसान झालं. आणि पाऊस पण नेमकं आम्ही येण्याच्या दिवशीच लागला होता, भरमसाठ पाऊस चालू होता. तर त्यामुळं पण फायनली कसं बसं आम्ही पोहोचलो घरी. आणि इथे आता साहेब ते त्यांचे पैसे पे करत होते. तर फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. आणि उद्यापासून ना माझं जे रोजचं डेलीचं रुटीन असतं ना ते स्टार्ट होणार आहे आणि त्याचेच व्हिडिओ येतील. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.